नमस्कार, माझं नाव उषा खराटे.
आंबेडकर हॉस्पिटल में.
मी आपल्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते.
ठीक है.
आणि माहिती आहे का, मोठी दुर्घटना घडली आहे आमच्या घरामध्ये, म्हणजे मानसीच्या पप्पासोबत.
वलंबा गिलंबा लेके आना, वलंबा थापी.
म्हणजे तुम्हाला माहितीच, मी गावी गेली माझ्या दवाखान्यासाठी, मी दवाखान्यासाठी गावी गेली, तिकडून आली, परत मानसीच्या पप्पाचा ॲक्सिडेंट झालेला.
हाँ, ठीक है.
तर इथून हड्डी जी असते ना आपली, ही हड्डी तुटली आहे, वेगळी झाली आहे. तर त्याचं नाव ऑपरेशन सांगितलं आहे डॉक्टरांनी. तर सकाळीच आली गावावरून आणि ह्या गोष्टी घडल्या स साडेदहा अकराच्या दरम्यान. तर बस थोड्या टायमामध्ये निघतो आहे आम्ही दवाखान्यामध्ये, कारण सकाळी जाऊन आलो आहे दवाखान्यात. डॉक्टर बोलले ऑपरेशन करायचं एकदम अर्जंटमध्ये, त्यासाठी. तर हे जे आहे ना, हे हे तुटून गेलं. हे इथं जी आपली हड्डी असते ना, ही हड्डी ती तुटून गेली डायरेक्ट. गॅप सुटला आहे त्याच्यामध्ये, गॅप पडला आहे. म्हणजे हे थोडंसं इकडची हड्डी डायरेक्ट वेगळी झाली, इकडची वेगळी झाली. तर पाहू आपण आता दवाखान्यात गेल्यावर काय. ऑपरेशन तर कन्फर्म सांगितले डॉक्टरांनी. एक्सरे काढले, त्याच्यात डायरेक्ट फ्रॅक्चरच सांगितले डॉक्टरांनी. तर मानसीच्या पप्पाचा हात जो आहे तो आता फ्रॅक्चर झाला आहे, म्हणजे हड्डी तुटली म्हणून. तर बघू, चाललो आहे थोड्या वेळामध्ये हॉस्पिटलमध्ये. तर आता वाजले सकाळचे पाच आणि पूर्ण रात्रभर आम्ही हॉस्पिटलमध्ये होतो. पूर्ण रात्रभर असंच बसून बसून होतो. आणि काय बोलावं काही सुचत नाही, डोकं काम करत नाही माझं पण,
काय काय काय?
कारण मानसीच्या पप्पाचा झाला तसं ॲक्सिडेंट की डोकं बिलकुल काम करत नाही आहे. आणि अचानकच झालं आहे, ते पण पडले काम करता करता, प्लास्टर करता करता. तर मी घरीच होती, मला माहिती नाही की त्यांनी दवाखान्यात आणले की काय काय, काहीच माहिती नव्हतं, आयडियाच नव्हती मला काही. म्हणजे लोकांनी कामावर आणलं आणि नंतर कामावर आणल्यानंतर मला फोन केला का अशी अशी गोष्ट झाली. तर मी आहे आणि त्यांची फ्रेंड आहे सोबतीला हॉस्पिटलमध्ये, तर ते आणि मी, आम्ही पूर्ण रात्रभर इथं बसून आहोत हॉस्पिटलमध्ये. काल अख्खा दिवस मी आणि मिस्टर होते. तर आज पूर्ण रात्र ते मिस्टरांची फ्रेंड आणि मी, तर आम्ही के एम हॉस्पिटलमध्ये रात्रपासून अशीच बसून आहे, कारण त्यांचं जो इथली हड्डी असते ना ती क्रॅक झाली. डॉक्टरांनी क्रॅक बोलले, तिचं ऑपरेशन बोलले, बरंच काही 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 बोलले. तर सुचत नाही. मी वाट बघते मानसीच्या पप्पाची केव्हाची गेलेत. बरेच एक्सरे काढले, एवढे एक्सरे काढले, खूप सारे एक्सरे काढले आणि आता पण कुठे गेलेत तर मी त्यांचीच वाट बघते की कुठे गेले, कारण फोन पण त्यांच्याकडे दिला नाही, कारण त्यांची फ्रेंड आहेत सोबत, तर फोन पण माझ्याजवळ ठेवला पिशवीमध्ये का फोन सांभाळणार का काय म्हणून. लय वैताग आला, खरंच सांगते, लय वैताग आला. अचानकच ॲक्सिडेंट झाला मानसीच्या पप्पाचा ते. तर डोकं अजिबात काम करत नाही. विचार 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 विचार, खूप सारे विचार डोक्यामध्ये, काय बोलावं ते पण समजत नाही आहे. मी म्हणलं बरेच दिवस झाले आपले व्हिडिओ आपण टाकले नाही, काही म्हणजे तुमच्यासोबत शेअर केलं नाही. गावी गेली, दवाखाना केला माझा, म्हणलं तिकडून आल्यानंतर आपण तुमच्यासोबत बोलूया यार, पण काय खूप डोक्याला टेन्शन वाढलं आहे मानसीच्या पप्पामुळे. कारण डॉक्टरांनी डायरेक्ट क्रॅक सांगितली. इथे जी हड्डी असते ना आपली, इथे हड्डी, तर ही हड्डी डायरेक्ट क्रॅक सांगितली, इथली हड्डी जे बऱ्याचशा जणांना असते ना ही हड्डी, तर ही इथली हड्डी डायरेक्ट क्रॅक सांगितली, तर तिचं ऑपरेशन सांगितलं आहे. आता काय माहिती काय होतं काय नाही, अजिबात डोकं चालत नाही. आणि मानसी म्हणतो दोघं पण एकटेच घरी राहिलेले आहे, कारण मी पण महत्त्वाचे होते हॉस्पिटलमध्ये येणं, कारण त्यांना सुचत नाही पाहिजे तसं, त्यांना खूप टेन्शन आलं नाही. नुसते नुसते फक्त आणि फक्त रडत आहे मानसीचे पप्पा की कसं होईल बाबा, ह्या गोष्टींनी खूप परेशान आहे. मला पण रडायला येतं, पण रडून काही फायदा नाही, त्यासाठी त्यांच्यासमोर नाही रडत मी. तर चला इथेच एंड करते, कारण मला लय रडायला येतं. अचानक हा एवढा हादसा झाला म्हणून.